अतिशय सुंदर रूपाचा ध्यानाचा अभंग बुवाने सादर केला आहे. त्यामध्ये जास्त नाही पण थोडंफार बोलले, नक्कीच गजराच्या माध्यमातून परतफेड करणार. जोडी कदम सुताराची जोडी लय हाय गमतीची, कदम सुताराची जोडी लय हाय गमतीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची. सुताराची जोडी लय हाय गमतीची, कदम सुताराची जोडी लय हाय गमतीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची, कदम थोडी निंदा करी सुतार जातीची. हो बुवा बोलले, नाटनात म्हणालो क्रिकेटचो यो शौकीना. क्रिकेट बद्दल खरोखर बुवा प्रेम हा, आवड हा. जास्ती नाही पण थोडेफार खेळता, पण बुवा पण आमचे कमी नाहीत. एकता ग्रुप, मला वाटतं बुवांच्या क्रिकेट टीमचं नाव आहे, बरोबर ना बुवा? एकता ग्रुप. आज विकास नाही आहे, बरोबर डिटेल दिला नसतं. एकता ग्रुप बुवांच्या असाच झाला कोरोनाच्या टायमिंगला हो. म्हणजे साधारण कोरोना संपत इलो त्याच वेळी बुवा देखील एकदा क्रिकेट खेळाक गेले वाड्यात, आमच्या वाड्यात खेळाक गेले. माझा काय सांगला असता, टकल्याक बॅट घासान जाता. तर इले इले पडेल कॅन्टीनला ट्रॅफिक हवालदार. हो, कोरोनाचं सीझन चालू होतो, लोक अलर्ट करत होते ना, थोडं थोडं कमी झालं होतं, पण ट्रॅफिकवाले तर होते नाक्या नाक्याने. बुवा इले, हेल्मेटची सक्ती त्यावेळी, प्रत्येकान मास्क लावचा, हेल्मेट घालायचा, ही सक्ती. बुवा इले, समोर बघतं ट्रॅफिकवालो, आता करायचा काय, खेळोक तर वाड्यात जावचा. बुवानी बघितला आणि बघलानी बघलानी म्हणाले, आता मास्क तर मी आणूक विसरलोय, करू काय? बुवांच्या खिशात नेमका होता सेंटर पॅड. सेंटर पॅड लावला नी आणि ट्रॅफिकवाल्याच्या पुढ्यात गेले. ट्रॅफिकवाला म्हणता, "अरे, हयता काय? तुमका काय हा मास्क झाला असा कारण ना, सेंटर पॅड लावीन नाही तर आणखी काय काय लावीन? सेंटर पॅड काय रे तिशा घाण, तुझाच नक्की होता काय, कोणता दुसऱ्याचा लावलं होतं?" ठीक आहे बुवा. आणि बुवा टकल्यावरती पण बोललात, पण बुवा खरं सांगतोय, जे गेले ते गेले, पण कोणाच्या दिसण्यावर म्हणा, कोणाच्या उंचीवर, कोणाच्या रंगावर, कोणाच्या पोटावर, असा काय नसतं ना. आता ह्याचा तुझा मडक्या वय दिला, मी आतापर्यंत काय बोललोय का माका सांगा बुवा? बोललोय बरोबर ना? आता परवा दिवशी त्याच्या वाडीतलीच घटना. आता अर्थात बुवांचे मित्रपरिवार या ठिकाणी भरपूर आहेत, कदाचित तुमका राग येत मी त्याच्याबद्दल बोलल्या, पण शेवटी भजन म्हटल्यानंतर 12 रंग प्रत्येक बुवाला दाखवावे लागतात बुवा. आज अर्धे रवतले घराकडे रंग, पण बुवांच्या वाडीतलीच घटना बुवा. एक पोरगो असो, किती 8, 9, 10, 12 वर्षाचो पोरगो, बुवाकडे ओ काका काका म्हणाले, इथं मडक्या किती दिलास? बुवा म्हणतात बघ हा, ह्या म्हणता 50 रुपये देवचा, ह्याच्या पोटाकडे बोट टाकून सांगला नाही तर म्हणता मडक्या किती दिलास? तो म्हणता 50 रुपये. तो काय त्या पोरगो हे माझ्यापेक्षा ह्याच्यापेक्षा हुशार माझ्यासारखो. तो म्हणता हो 50 नको 100 घ्यावा, पण माका नळा सकट द्यावा. काय बोलण्यासारखं भरपूर आहे, पण त्यावेळी बुवा भजनं व्हायची. कारण काय रुपालीच्या माध्यमातून बुवा खरंच काय काय काहीच नाही बोलले ना, थोडंफार मजा आली पाहिजे. कारण आता वाजायला एक आहे, जे बोलवलास त्याचे पैसे तरी फिटाक हवे ना. मी जर नुसतो बोलत राहिलो असले तर तुम्ही म्हणशा ह्यो बुवा काय बोलत नाही आणि हेका लय आज चालिलो हवा हवा आता बोलता, माझ्या टकल्यावर तो बोललो काय मगाशी काय काय बोललो, नट नटेश्वर काय म्हटलं. पण बुवा केस जाना ह्या काय असताना त्या महिला वर्गांका ओळख, त्यांका विचार त्यांची काय परिस्थिती असता. कारण आता आज या ठिकाणी तर नाही आहेत, पण अनेकदा बऱ्याचदा आम्ही भजनं करतो त्यावेळी समोर महिला वर्ग असतो बुवा, तुम्हाला देखील माहिती आहे. पण त्यांका ते भजनं ऐकत असताना सुद्धा त्यांका काळजी असता हो, उद्या सकाळी आमचो बाबू म्हणजे घोव कामार जावचो हा, तेका काय डब्याक भाजी खयची देव, चपाती देव की भाकरी देव याची विचार करीत असता. चवळीची देव की बटाट्याची देव, बटाट्याची दिले तर मनात संध्याकाळी राहूक नको. मग ती विचार त्यांच्या डोक्यात चालू असतात ना की गोवा उद्या काय देवचा, तरी देखील ते आपले वेळात वेळ काढून भजनासाठी बसतात. मग त्यांचा दुखणं काय असतात तर त्यांका माहिती बुवा केस जाना काय. बघा तुम्ही त्यांचे सकाळी त्यांचा टेन्शन कधी दिसता हो, सकाळी ज्यावेळी ती केस उगवतात ना, आपली केस उगवतात त्यावेळी त्यांच्या फणीत जे केस दिसतात ना तेव्हा कळता की त्यांका टेन्शन किती आहे. बरं ती टाकून देतात काय माका सांगा, ते केस गुंडाळून तसेच एका डब्यात काहीतरी भरून ठेवतात. आमचे राणे भाऊजी कधी येतात ते बघू का. राणे भाऊजी इले की त्यांच्याकडनं एवढा चांगला स्टीलचा घमेल घेतात त्या केसांवर. मी आज काय बुवा तुम्हाला बोलणार नाही. राणे भाऊजी म्हणजे चांगली माझ्या बायकोची परिस्थिती सांगतोय, केस जमा करून ठेवता आणि राणे भाऊजींची वाट बघता. म्हणजे आपण एखाद्या भंगारवाल्या इल्यानंतर आम्ही टोप बीप घेता, म्हणजे हे का मी भंगारवालो म्हणणार नाही, पण तर ते त्यांका त्या केसांवर टोप घेतात आणि आम्ही घरी गेल्यानंतर आमका दाखवतात की बाबा ह्या बघा म्हणाला मी आज केसांवर घमेल घेतलंय, म्हणजे ता त्यांचा टेन्शन केस गेलेल्याचा त्यांका दुःख काय नसता, पण तो टोप घेतलेल्याचो त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असता. ह्या महिलांचं दुःख असता, बुवा केस जाणं काय असता. माझ्या घरात परिस्थिती वेगळी आहे, साधारण मोठो टोप आवडलो केस कमी पडत असले काय माका शोधतं, म्हणून हे पुढचे सपत इले. ठीक आहे. त्यावेळी बुवा रामायणाबद्दल बुवाने सांगितलं की काय बुवा सांगतील म्हणून सांगितलं आणि काय की हनुमंताने देखील सुंदर सांगितलं बुवाने की हनुमंताने देखील ते रामायण लिहिलं, पण ते बुवा थोडं चुकलं असं मी म्हणणार नाही, पण थोडी दिशा बदलली. कारण हनुमंताने ते रामायण केळीच्या पानांवर लिहिलं, 7 पानांवरती लिहिलं माझ्या माहितीप्रमाणे. आणि ज्यावेळी वाल्मिकी ऋषी, वाल्या कोळी आपण म्हणतो त्यांना, वाल्मिकी ऋषी ते रामायण पाहायला गेले ना, ते वाचल्यानंतर ते ढसाढसा रडायला झाले, इथपर्यंत बरोबर आहे. पण बुवा त्यांचं ते ढसाढसा रडताना पाहून हनुमंताने ते फाडून देखील टाकलं, हे पण सत्य आहे. पण का फाडलं, त्यांना काय सांगितलं की तुम्ही जे रामायण लिहिलं, हनुमंताने वाल्मिकी ऋषींना काय सांगितलं की तुम्ही जे रामायण लिहिलात हे तुमच्यावरचं डाग पुसण्यासाठी लिहिलात, आणि मी जे रामायण लिहिलंय ते माझ्या प्रभू रामांसाठी लिहिलंय. आलं का बुवा लक्षात? प्रभू रामांसाठी, प्रभू रामांच्या भावनेपोटी, त्यांच्या सेवेपोटी लिहिलं. त्यांची भक्ती प्रभू रामांबद्दल अथांग होती म्हणून त्यांच्या पोटी त्यांनी लिहिलं आणि म्हणून त्यांनी फाडलं. कळलं का? चोरून बघूक नाही गेलो, सगळ्यांसमोरच ते वाल्मिकी ऋषी बघायला गेले आणि दुसऱ्याचं भलं होत होतं म्हणून हनुमंताने ते आपलं रामायण फाडलं. आणि संपूर्ण जगभर आता आपण रामायण जे वाचतोय ते वाल्मिकी ऋषींचं. काय आजकाल भजनांची पद्धत खरंच खूप बदलली आहे. त्यावेळी भजन बुवा व्हायची, कदम बुवा असतील, आपले पांचाळ बुवा असतील, पण त्यावेळी ते कसे बोलायचे बघा भजनाच्या माध्यमातून. आमचे पांचाळ बुवा गायनातून कसे बोलायचे बघा. क कवडीतला दमदमडीतला, क कवडीतला ददमडीतला, कदम नावांची फोड पांचाळ बुवानी कशी केली बघा. क कवडीतला ददमडीतला म मडक्यातला बोला, क कवडीतला ददमडीतला म मडक्यातला बोला. बंद कर रे आता बुवा तुझा भाषण नको, भजन दाखव जरा. बुवा तुझा भाषण नको, भजन दाखव जरा. बुवा तुझा क कवडीतला, द दमडीतला, म मडक्यातला बोला. क कवडीतला, द दमडीतला, म मडक्यातला बोला. तुझं भाषण नको भजन, बुवा तुझं भाषण नको भजन दाखव जरा, बुवा तुझं भाषण नको भजन दाखव जरा. पण कदम बुवा देखील कमी नव्हते. त्यांनी देखील पुन्हा गायनातून कसा उत्तर दिलंय बघा. कवडी लक्ष्मी दमडी भवानी, कवडी लक्ष्मी दमडी भवानी आणि मग मडकं धरणी माता. कदम नावाचा उच्चार कसा केलाय बघा सुंदर. कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडकं. तुझ्या अंगडा असलंय काय ना, ह्यो रोग कायमचो जा. तू काय करून येतो रे सा? कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडकं धरणी माता, बंद कर रे आता. त्यावेळी फक्त कदम बुवा, पांचाळ बुवांना सुतार बुवा म्हणायचे, बाकी कोणची बिशात नाही होती. आणि त्यांनी जसं वर्डिंग केलंय ते या ठिकाणी म्हणण्याचा प्रयत्न करतोय. बंद कर रे आता तुझी सुताराची गाथा, बंद कर रे आता तुझी सुताराची गाथा, बंद कर. कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडकं धरणी माता, कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडकं धरणी माता, बंद कर रे आता तुझी सुताराची गाथा, बंद कर रे आता तुझी सुताराची गाथा, बंद कर रे आता तुझी सुताराची गाथा. हो, बुवा बोलले, टकल्यावर काय ना काय बोलले, पण बुवा थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. कोणाच्या दिसण्यावर बुवा, कोणाच्या उंचीवर किंवा कोणाच्या रंगावर नसतं बुवा. कारण ज्यावेळी सचिन तेंडुलकर आपला केवढो होतो, 15-16 वर्षाचो असताना मैदानावर उतरला, त्यावेळी समोर पाकिस्तानचो वसीम अक्रम, सगळ्यात वेगवान बॉलर, त्यांच्या समोर होतो. तो तेका बघून म्हणता, "हाय तेवढो काय करणार ह्यो पोरा?" पण जेव्हा तेका सोडला ना चांगलो, तेव्हा तेका कळला की सचिन तेंडुलकर काय चीज आहे. त्याच्यामुळे बुवा, कोणाच्या दिसण्यावर, कोणाच्या रंगावर, कोणाच्या उंचीवर काय नसतं, कर्तृत्वावर माणूस ठरत असता बुवा, लक्षात ठेवा. या ठिकाणी गजराला सुरुवात करतोय, जास्त वेळ घेत नाहीये. एक प्रयत्न करतोय, नवीन गाणं आहे. गजर म्हटल्यानंतर थोडीफार गाणी झाली पाहिजेत, पण या ठिकाणी थोडासा माहोल चेंज झालाय.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी फक्त तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना. काय बुवा, जुनं ते सोनं, पण काय आहे, कालाय तस्मै नमा, काळाप्रमाणे चालावं लागतं. हल्ली दुसरं आणखी काहीतरी नवीन इला होता, बघते जमता काय हा, परवा तरी कामाक येत 27 तारीख. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी. या ठिकाणी गजराला सुरुवात करतोय. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मानाचा, मानाचा, मानाचा जाईला. जय जय रामकृष्ण हरी. हाती टाळ वीणा घेऊनिया. जय जय रामकृष्ण हरी, मुखे गाऊया गजरी. जय जय रामकृष्ण हरी, मुखे गाऊया गजरी. हाती टाळ वीणा घेऊनिया. हरिनामाचा. जगी श्रेष्ठ असे राम नाम, सदाशिवाला झाले पावन. नित्य बैसोनिया ध्यान मग्न, आत्मा रामाच करी चिंतन. देवादि महादेव तुझी सांब सदाशिव. देवादि महादेव तुझी सांब सदाशिव, नित्य जपे ध्यान लावूनिया. मुखी श्री राम नाम ते गाती, तेची भवसागरिया तरती. विष प्राशुनी दाविली भक्ती, रामनामाची अगाध शक्ती. शिव नीळकंठ झाला, रामनामाने तारिला.
शिव निळकंठ झाला रामनामाने तारिला, दिव्य नाम ते मुखे गाऊया. मुखी जपे मारुतीचे नाम, म्हणा श्री राम जय जय राम. हो, मुखे जपे मारुतीचे नाम, म्हणा श्रीराम जय जय राम. एकदा काय झालं बघा, सीता माता, सीतामाई आपल्या भांगामध्ये सेंदूर भरत होती बघा, सिंदूर भरत होती. त्यावेळी हनुमंत त्यांच्या समोर आले आणि मातेला विचारतात, सीता मातेला, की तू भांगामध्ये सिंदूर का भरतेस? त्यावेळी सीता माते सांगताय की माझ्या पतीचं आयुष्य वाढण्यासाठी मी भांगामध्ये सिंदूर भरते. एवढं ऐकल्यानंतर हनुमंत देखील निघाले, गेले आणि संपूर्ण शेंदूर आपल्या शरीराला पूर्ण फासून घेतला. आपण बघा, शेंदुराचा पूर्ण शरीरावरती शेंदूर फासून घेतला. आणि त्यांना सीतामाईने विचारलं, "अहो, तुम्ही सेंदूर पूर्ण शरीराला का फासताय?" त्यावेळी हनुमंतराव सांगतायत, अगं माते, तू जर भांगामध्ये सिंदूर भरून तुझ्या जर पतीचं आयुष्य वाढत असेल, तर मी संपूर्ण शरीराला का लावले की माझ्या प्रभू रामचंद्रांचं आयुष्य खूप वाढावं म्हणून संपूर्ण आयुष्य पूर्ण शरीर मी पूर्ण सिंदुराने भरून काढले. म्हणून म्हटलंय बघा. मुखे जपे मारुतीचे नाम, म्हणा श्रीराम जय जय राम. जळी तारिले टाकीता पाषाण, रामनामाचा असे हा गुण. रामनाम ते गाऊन चरणी घाली लोटांगण. रामनाम ते गाऊन चरणी घाली लोटांगण, ठेवी माथा संतोषे चरणी. हरिनामाचा नामाचा भजनी गजर करूया. हरिनामाचा नामाचा भजनी गजर करूया. हरिनामाचा नामाचा भजनी गजर करूया. जय जय. हाती टाळ वीणा घेऊनिया. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अन एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता. बोला, बोला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण की जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी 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 जय बोला हनुमान की.